आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाने पुण्यात Operation Tiger राबवण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar आणि हुसेन दलवाई यांनी आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट सुद्धा घेतली असल्याचं बघायला मिळतंय. तर एकंदरीत ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर देखील Shiv Sena शिंदे गटात प्रवेश करणार ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. तर शिंदे गटाचं Operation Tiger बघायला मिळतंय. ठाकरे गट आणि काँग्रेस फुटणार असं सूत्र सांगताय. त्यामध्ये Ravindra Dhangekar माजी आमदार, याशिवाय महादेव बाबर जे की माजी आमदार आहेत हडपसरचे, चंद्रकांत मोकाटे जे की माजी आमदार आहेत, सुभाष वने माजी आमदार ठाकरे गटाचे, गणेश कदम माजी आमदार ठाकरे गटाचे हे फुटू शकतात अशी शक्यता सध्या तरी व्यक्त केली जाते, कारण शिंदे गटाचं आता हे Operation Tiger पुण्यात राबवलं जाणार आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं असल्याचं बघायला मिळतंय. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक, बारा माजी नगरसेवक, माजी महापौर आणि शेकडो कार्यकर्ते यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी पक्षप्रवेश झालेला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून पक्षांतर केल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलंय. पुढे राज्यभरातल्या काही मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या आपल्याला जाणून घ्यायच्या वेगवान स्वरूपात, मात्र सुरुवातीला आढावा घेऊयात राजकीय विश्वातल्या बातम्यांचा. शुक्रवारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सासवडला येणारे. सासवडच्या पालखीतळ मैदानावरती भव्य आभार सभेचं आयोजन करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीनंतर आता पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात विजय शिवतारे यांच्या विजयानंतर आभार सभा आयोजित करण्यात आली. संध्याकाळी ही आभार सभा होणार आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंवर राजीनाम्याचा दबाव वाढतोय आणि असं असताना ते अचानक परळीमधील भगवान गडावर पोहोचले. काल दिवसभरातील व्यस्त वेळापत्रकानंतर ते भगवान गडावर गेले. परळीमधील राजकीय वातावरण ढवळून निघालं असताना मुंडेंनी भगवानगड गाठलं, त्यामुळे चर्चांना आता उधाण आलंय. धनंजय मुंडे आमच्या मंत्रिमंडळातील मंत्री आहे, आम्हाला भेटण्याची चोरी नाही, आम्ही कधीही भेटू शकतो असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी धनंजय मुंडेंच्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली. वाल्मिक कराडच्या उपचारांबाबत चौकशी करण्यात आली आहे. लातूरच्या उपसंचालक कार्यालयातील दोन सदस्यांच्या पथकानं बीड दौऱ्यावरून ही चौकशी केली. कराडला स्लीप ॲपनिया हा आजार असल्यानं सीपॅप मशीन वापरण्यास परवानगी मागण्यात आली आहे. त्यानंतर आता डोळ्यांच्या उपचारानंतर पुन्हा सर्दी तापही त्याला आलेला आहे. आता या संपूर्ण उपचारांबाबतची चौकशी केली जाणार आहे. बीडमध्ये वाल्मिक कराडवर गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली आहे, मात्र तरीही त्याला वाईन शॉपचा परवाना मिळालाय. तर केज नगरपंचायतीने त्याला वाईन शॉपसाठी चारच दिवसांमध्ये ना हरकत प्रमाणपत्र दिलंय.
बीडमधील सरपंच हत्याकांडातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. मागच्या पन्नास दिवसांपासून कृष्णा आंधळेचा शोध सुरू आहे. आंधळेचे आई-वडील ज्या घरात राहतात त्या घराला कुलूप आहे. धारूर तालुक्यातल्या मेंदवाडी या ठिकाणी कृष्णा आंधळे याचं मूळ गाव आहे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या करेन हा इशारा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. सोमनाथच्या आई आणि दोन भावांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा दिलंय. बीडच्या बदनामीवरून डीपीडीसीच्या बैठकीमध्ये बाचाबाची झालेली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी ही माहिती दिली. डीपीडीसीची बैठक पार पडल्यानंतर खासदारांनी याबाबत माहिती दिली आहे. धनंजय मुंडे, सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये बाचाबाची झाली आहे. मुंबईमध्ये डीपीडीसीच्या बैठकीत आमदार सुनील शिंदेंनी बेस्ट बसच्या वाढत्या अपघातांचा प्रश्न लावून धरलाय. कंत्राटी कामगारांमुळे बेस्टच्या अपघातांचं प्रमाण वाढल्याचा आरोप सुनील शिंदेंनी केलाय. तर बेस्ट बसने माझ्या गाडीला देखील धडक दिली, मी थोडक्यात वाचलो असं म्हणत सुनील शिंदे बेस्ट अपघातांचा पाढा वाचतायत. मुंबई डीपीडीसीच्या बैठकीला ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे गैरहजर राहणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होईल. त्यामुळे आदित्य ठाकरेंना एकनाथ शिंदेसमोर येणं टाळण्याची राजकीय चर्चा सुरू आहे. बीडमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होती. दरम्यान धनंजय मुंडे यांचे चुलत भाऊ अजय मुंडेंना गेटवरच रोखण्यात आलं. त्यामुळे आता आल्या पावलं परतावं लागते. देशमुख हत्या प्रकरणानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस योग्य ती खबरदारी घेताना दिसत आहेत. अजित पवार यांनी आपण पाहतोय कार्यकर्त्यांना दम भरला आणि त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर मकोका लावण्याची मागणी केली. आवादा खंडणी प्रकरणावरून दमानिया यांनी बीडच्या पालकमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. आणि यानंतर पुढे बघूयात एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, ती म्हणजे कल्याण शिळफाटा रस्ता पाच दिवस बंद असेल. निरजे रेल्वे उड्डाण पुलाच्या कामासाठी पाच ते दहा फेब्रुवारी या दरम्यान हा रस्ता बंद असणार आहे. मध्यरात्री बारा वाजेपर्यंत रस्ता बंद असेल आणि या कालावधीमध्ये शिळफाटा रस्त्यावर पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल. बंद दरम्यान पर्यायी रस्त्याचा वापर करावा हे आवाहन सुद्धा केलं जात आहे. तर पाच दिवस कोणत्या पर्यायी मार्गांचा वापर करावा लागेल ते देखील आपण बघूयात. मोठा गाव माणकोली उड्डाण पुलावरून प्रवास करावा. नवी मुंबई पनवेलकडे जाणाऱ्यांनी काटई नाक्यावरून बदलापूर पाईपलाईन मार्गे तळोजा रस्त्याने जावं.
बदलापूर, अंबरनाथ, कर्जतकडून येणाऱ्यांना तळोजा रस्त्याने पनवेल, नवी मुंबईकडे जाता येणार आहे. हलक्या मध्यम वाहनांना लोढा पलावा दिशेने विरुद्ध मार्गिकेतून जाता येईल. एकंदरीत या पर्यायी मार्गांचा वापर आता तुम्हाला करावा लागणार आहे, कारण हा हा जो रस्ता आहे तो बंद राहणार आहे. रात्री बारा वाजेपर्यंत हा रस्ता बंद असेल. यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीमध्ये. पसंतीचं घर निवडून अनामत रक्कम भरण्यासाठी आज शुक्रवार शेवटची मुदत आहे. त्यानंतर आता मुदतवाढ दिली जाणार नाही असं सिडकोच्या संबंधित विभागानं सांगितलं. त्यामुळे पसंतीचं घर निवडले निवडलेल्यांसाठी अनामत रक्कम भरण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणाचा आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अक्षय शिंदेचा उल्लेख नराधम असा केला. त्यावरून अक्षय शिंदेच्या वकिलानं योगेश कदम आणि संजय शिरसाट यांना नोटीस पाठवली. मात्र आता नोटीशीला नोटिशीनेच उत्तर देणार असं मंत्री योगेश कदम म्हणाले. मुलुंडमधल्या मिठागराची अठ्ठावन्न एकर जागा ही धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे. आता येथील आणखी छप्पन्न एकर जागा धारावी पुनर्विकासासाठी दिली जाणार आहे. त्यामुळे मुलुंडमधल्या एकूण एकशे चौदा एकर जागा अपात्र धारावीकरांच्या पुनर्वसनासाठी ही वापरली जाणार आहे. नागपूर जिल्हा विकासासाठी एक हजार सहाशे बारा कोटी रुपयांची निधीची आवश्यकता आहे. याबाबतच्या मागणीचा आराखडा हा नियोजन विभागाला सादर झालेला आहे. एक फेब्रुवारी रोजी होणाऱ्या डीपीडीसी बैठकीमध्ये आराखडा मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. मात्र शासनाकडून पाचशे नऊ कोटींची मर्यादा आहे, त्यामुळे हा प्रस्ताव मंजूर होतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. माघी गणेशोत्सवात पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घालण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले. केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचा आदेश हा उच्च न्यायालयानं सरकार आणि महापालिकांना दिलाय. त्यामुळे आता गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. वैभववाडीमध्ये भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये शहरातील विकास कामांवरून वाद झालाय. विकास कामांचं टेंडर मिळवणाऱ्या ठेकेदाराची भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अडवणूक केली आहे. यावरून वैभववाडी तहसील कार्यालय आवारातच तणाव निर्माण झाला. ठेकेदार परप्रांतीय असल्याच्या मुद्द्यावरून भाजपच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला. छावा या चित्रपटातील लेझिम डान्सला मनसेचे नेते राज ठाकरेंनी समर्थन केलं. संभाजीराजेंनी कधीतरी लेझिम हाती घेतलं असेलच ना, असं म्हणत राज ठाकरेंनी छावा चित्रपटातील लेझिम डान्सचं समर्थन केलंय. कदाचित गांधीजी दांडिया खेळताना दाखवावं असं दिग्दर्शकांच्या मनात आलं असेल असंही राज ठाकरे म्हणाले. पुण्यात ठाकरेंची शिवसेना पाहण्यासाठी आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. ठाकरेंच्या सेनेनं आता पुण्यातील भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. आक्रमक झालेल्या ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आणि महिला आंदोलकांनी या कार्यालयात हंडे फेकत जोरदार घोषणाबाजीही केली.
अंबरनाथमध्ये महिला आणि पुरुष शिक्षकांची शाळेबाहेरच फ्रीस्टाईल हाणामारी बघायला मिळते आहे. शिक्षकाने शरीर सुखाची मागणी केल्यानं त्याला मारहाण केल्याचा शिक्षिकेचा दावा आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रील्स बनवण्यासाठी महागड्या गाड्या चोरल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नाशिक पोलिसांनी शिर्डीमधल्या या चोरट्यांना ताब्यात घेतलं. तब्बल नऊ लाख रुपयांच्या गाड्या फक्त रील्स बनवण्यासाठी चोरण्यात आल्याचं तपासात समोर आलं. दोन चोरट्यांसह नाशिकमधील दोन तर संगमनेरमधील तीन गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या. कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच पाच ते सहा जणांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. दोन महिलांचा देखील यामध्ये समावेश दिसला. हाणामारीचं कारण अस्पष्ट आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. सर्वांनी पळ काढलाय. मोठी बातमी, कारण पुण्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा जीबीएसची रुग्णसंख्या तब्बल सात वर गेली आहे. शहरातल्या एका खासगी रुग्णालयात जीबीएसच्या एका रुग्णाची नोंद करण्यात आलेली आहे. छप्पन्न वर्षीय रुग्णानं उपचार घेतले, आराम पडल्यावर त्याला सुट्टी दिली. नागपूर शहरात मेडिकल कॉलेज याशिवाय शासकीय रुग्णालयात सध्या पाच पैकी तीन जीबीएस रुग्ण आहेत. हे रुग्ण बाहेर जिल्ह्यातील किंवा लगतच्या राज्यातील असल्यानं अद्याप नागपूर महानगरपालिकेकडे याची नोंदणी नाही आहे. त्यामुळे जीबीएसची रुग्णसंख्या ही वारंवार वाढत चाललेली आहे. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन आता केलं जात आहे. याशिवाय इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीमध्ये. तीन फेब्रुवारीला रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि याबद्दल मध्य रेल्वेकडून उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. त्यासाठी रेल्वेच्या जनरल मॅनेजरकडून लोगो आणि जिंगलचं अनावरण झालंय. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला व्हीटी ते कुर्ला हार्बर दरम्यान पहिली इलेक्ट्रिक ट्रेन चालवण्यात आली होती. केंद्र सरकारनं ए आय संदर्भात आनंदाची बातमी दिली. आपणही आपले ए I model विकसित करणार अशी घोषणा करण्यात आली. माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिलेली आहे. तर येत्या दहा महिन्यांमध्ये हे मॉडेल सुरू होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतल्या जे जे रुग्णालयात पुढील महिन्यापासून रोबोटिक शस्त्रक्रिया सुरू करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. ही यंत्रणा चालवण्यासाठी तीन डॉक्टर आणि एका नर्सच्या पथकानं नुकतेच दिल्लीमध्ये प्रशिक्षण घेतले. ही शस्त्रक्रिया सुरू झाल्यानं गरीब रुग्णांना याचा फायदा होईल. खासगी रुग्णालयाच्या तुलनेत आता सरकारी आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी आमूलाग्र बदलांची गरज आहे आणि त्यामुळे फेब्रुवारीपासून किमान दोन वेळा आरोग्य संस्थांना अचानक भेटी द्या या सूचना सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. रुग्णालयांमध्ये अनियमितता आढळल्यास कारवाईचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. आपत्ती निवारण योजनांवरती सरकारचा बराचसा निधी खर्च होतोय, ज्यामुळे आता भविष्यात आर्थिक संकट निर्माण होऊ शकतं. त्यामुळे I I T Mumbai या संस्थेतील संशोधकांनी मागील चोवीस वर्षांमधील नैसर्गिक आपत्तीचा अभ्यास करून भविष्यात येणाऱ्या आर्थिक संकटांचा सामना करण्यासाठी उपाययोजना सुचवल्या.
साताऱ्यातल्या संग्रहालयामध्ये गेल्या सहा महिन्यांपासून विसावलेल्या ऐतिहासिक वाघनखांचा एकतीस जानेवारीला शेवटचा मुक्काम असेल. एक फेब्रुवारी रोजी ही वाघनखं नागपूर या ठिकाणच्या मध्यवर्ती संग्रहालयामध्ये आठ महिने असणार आहेत. जळगावमधल्या खानापुरात पंचमी यात्रा महोत्सवास सुरुवात झाली आहे. तीन दिवस चालणाऱ्या यात्रा महोत्सवात जिल्ह्यासह मध्य प्रदेशमधील हजारो भाविकांची उपस्थिती आहे. यात्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कानिफनाथ आणि दत्त मंदिराला विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरामध्ये माघी यात्रा उत्सव सुरू झालेला आहे आणि यानिमित्त मुख्यमूर्तीला जलाभिषेक घालण्यासाठी चार दिवस भक्तांना संधी मिळेल. माघ शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध पंचमी या काळात दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांना मुख्य गाभाऱ्यामध्ये खुला प्रवेश दिला जाईल. अभिनेत्री स्वरा भास्कर हिचं एक्स अकाउंट कायमचं बंद करण्यात आलेलं आहे. महात्मा गांधींबाबतचा फोटो आणि तिच्या मुलीचा तिरंग्यासोबतचा फोटो यावर कॉपीराईटचे उल्लंघन केल्याचा दावा करण्यात आलाय. तर एक्सने थेट अकाउंट सस्पेंड केल्यानं स्वरानं नाराजी व्यक्त केली आहे. महाकुंभ मेळ्यात व्हायरल झालेल्या मोनालिसाला आता मोठी लॉटरी लागलेली आहे, कारण दिग्दर्शक सनोज मिश्रा यांनी मोनालिसाची तिच्या घरी जाऊन भेट घेतली आहे आणि तिला सिनेमासाठी साईन केल्याची माहिती मिश्रांनी दिली आहे. The diary of Manipur या चित्रपटामध्ये ती आता झळकणार आहे.
बच्ची है अभी और इसको तैयार करना है.
महाकुंभात पुन्हा एकदा आग लागली आणि यावेळेस महाकुंभाच्या सेक्टर बावीस मध्ये बांधण्यात आलेल्या मंडपांना आग लागली आहे. तर आग अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश सुद्धा आलंय.
अभी तक कोई प्रशासन यहाँ नहीं।
घटनास्थळी एकही भाविक मंडपात नव्हता, त्यामुळे सुदैवानं यावेळेस कोणती जीवितहानी झालेली नाहीये.
ये देखिए,
आग लागल्यानंतर सर्वजण बाहेर आले, त्यामुळे मोठी दुर्घटना सुद्धा टळली आहे.
अभी तक कोई प्रशासन।
एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या महाकुंभामध्ये मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले, त्यामुळे प्रयागराजमध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली आहे.
मतलब किलोमीटर पहले की हालत देख रहे हैं, जैसे कि आप भीड़ देख रहे हैं आप।
तासनतास एकाच ठिकाणी वाहनं थांबलेली आहेत, तर काही भाविक चालतच निघाले आहेत.
अगर आप मतलब पैदल भी आने जाने की कोई संभावना नहीं दिखी।
महाकुंभ मेळ्यामध्ये अभिनेत्री पूनम पांडेने देखील हजेरी लावलेली आहे. प्रयागराजच्या संगमावर पूनम पांडेने भक्तीची पवित्र डुबकी घेतलेली आहे. याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत.
आणि यानंतर एमपीएससी पूर्वपरीक्षेबाबत Saam टीव्हीची ही एक्सक्लुझिव्ह बातमी, कारण एमपीएससी पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका चाळीस लाख रुपयांना विकण्यात येत आहे. ही धक्कादायक माहिती एका व्हायरल ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून समोर आली आहे. एका एजंटच्या संवादाची ऑडिओ क्लिप सध्या Saam टीव्हीच्या हाती लागली आहे आणि या एजंटने किशोर बाळासाहेब जाधव या विद्यार्थ्याला फोन केलाय आणि एमपीएससीची प्रश्नपत्रिका हवी असल्यास थेट चाळीस लाख रुपयांची मागणी केली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे पाहूयात.
किशोर बाळासाहेब जाधव बोलताय?
हां, बोलतोय.
हम्म. तुम्ही फॉर्म भरला होता एम पी एस सीचा?
हो, कोण बोलतोय पण?
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं
कशाचा?
पेपरचं वगैरे?
हां, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग का बरं की आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हां, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का.
हां, हां.
पस्तीस ते चाळीस लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल.
हां, हां.
हां, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
तर या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे हे आपण पाहिलं. मात्र या प्रकारावरती वर्षानुवर्ष मेहनत करणाऱ्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी संतप्त भावना व्यक्त केलेल्या आहे, कारण यामुळे एखाद्या चांगल्या विद्यार्थ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होऊ शकतं. यानंतर बातमी मोठी आहे, कारण Saam टीव्हीच्या बातमीनंतर एमपीएससी प्रशासन खडबडून जागं झालंय आणि या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलिसांकडे तक्रार केलेली आहे. एमपीएससीच्या अधिकाऱ्यांची ही माहिती आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी होणाऱ्या परीक्षेचे पेपर सुरक्षित आहे असं स्पष्टीकरण एमपीएससी कडूनही देण्यात आलेलं आहे.
पत्रिका लीक झाली आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका आमच्याकडे आहे अवेलेबल, तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, अशा स्वरूपाची ती मागणी आहे. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे.
यासोबत इतर राज्यभरातल्या सर्व मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये. पुण्याच्या कुदळवाडीमध्ये महापालिकेच्या अनधिकृत बांधकाम विरोधी कारवाईचा आता विरोध करण्यात येतोय. एक ते दीड हजार नागरिक रस्त्यावर उतरले, रस्ता रोको करताय. रास्ता रोको आंदोलनामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आणि यावेळेस मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
यवतमाळ या ठिकाणच्या वणीमध्ये वेपोलीसाठी काम करणाऱ्या पासष्ट कामगारांना नोकरीवरून काढल्याविरोधात कामगारांचं उपोषण सुरू आहे. गेल्या तीन दिवसांपासून कंपनीच्या गेटसमोर बेमुदत उपोषण सुरू आहे. कामगार नेते संजय खाडे यांनी आता कामगारांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलाय. पंजाबमध्ये आंबेडकर पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ अकोल्यात वंचित बहुजन आघाडीने एक दिवसीय धरणे आंदोलन केलं असल्याचं बघायला मिळतंय. या घटनेच्या निषेधार्थ वंचितने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. प्रीपेड वीज मीटर विरोधात ठाकरे गटाकडून सांगलीमध्ये सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलंय. प्रीपेड मीटर सर्वसामान्य वीज ग्राहकांसाठी आर्थिक अन्यायकारक ठरणार असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रीपेड वीज मीटर निर्णय रद्द करावा अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आलेली आहे. शाळा आणि महाविद्यालयांच्या शंभर मीटर परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या टपऱ्यांवरती हडपसर पोलिसांनी कारवाई केली. हडपसर आणि काळेपडळ परिसरामध्ये आठ टपऱ्या जमीनदोस्त झाल्या. पोलिसांनी पालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या सहकार्यानं ही कारवाई केलेली आहे.
करो बताओ
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वलवणमध्ये अचानक टेम्पोला आग लागली आहे. या आगीमध्ये टेम्पो पूर्णतः जळून खाक झाला असल्याचं बघायला मिळत आहे. आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. लोणावळा अग्निशमक दलाच्या जवानांनी काही वेळातच आगीला आटोक्यात सुद्धा आणलेलं आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
है क्या है?
चेंबूरमध्ये मेट्रोच्या बांधकामाचा काही भाग रहिवासी सोसायटीवर कोसळला, त्यामुळे खळबळ उडाली. सुरक्षा रक्षकाच्या रूमवर हा भाग कोसळला आणि या दुर्घटनेमध्ये सुदैवानं कोणती जीवितहानी झालेली नाही. मात्र मेट्रोचं अर्धवट बांधकाम कोसळल्यानं सोसायटीमधील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नाशिकच्या पिंपरखेड टोल नाका परिसरामध्ये दुचाकी आणि कारचा भीषण अपघात झाला. यात पती पत्नी जागीच ठार झाले तर तीन जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या चिकलठाणा परिसरात रस्ता ओलांडताना एका महिलेला भरधाव हाय हायवानं चिरडलेलं आहे आणि हा अपघात एवढा भीषण होता की हायवाच्या मागील टायरमध्ये महिला पूर्णतः फसली आहे. त्यामुळे क्रेनच्या साहाय्यानं हायवा उचलून महिलेला बाहेर काढण्यात आले. रुग्णालयात नेतानाच या महिलेचा मृत्यू सुद्धा झालाय.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातल्या बरबडा ते पाटोदा रस्त्यावर एसटी बस आणि ट्रॅक्टरची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात एसटीतील पंचवीस प्रवासी जखमी झाले. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. पुण्यात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या ज्येष्ठ महिलेची सोन्याची चेन हिसकावणाऱ्या तरुणाला अखेर अटक झाली आहे. पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहाटेच्या वेळी ज्येष्ठ महिलेची सोन्याची चेन एका तरुणानं हिसकावली होती. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्वतः पोलीस ठाण्याला या प्रकरणी भेट दिली होती. पुण्यातील कोथरूड परिसरातील पालघनने वार करत एका तरुणाचा खून करण्यात आलाय. दुचाकीवरून जात असलेल्या तरुणावर सपासप वार झाले. वार केल्यानंतर हल्लेखोर परिसरात जोरात ओरडा करत आरडाओरड करत होता. कोयते नाचवत ते पळून गेले असल्याची देखील माहिती आहे.
मदत करा आता करा, साहेब आले वर, मदत करा, ते नका करू.
पुणे सातारा महामार्गावरील नसरापुरात एकाच रात्री चोरट्यांनी चार मेडिकल दुकानं फोडल्याची घटना घडल्या. चोरी करताना दोन अज्ञात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. त्या आधारे राजगड पोलिसांकडून चोरांचा शोध सध्या सुरू आहे. वेंगुर्ले तालुक्यातील एका गावातील रहिवासी असलेल्या चाळीस वर्षीय युवकानं आता रेडी या ठिकाणी एका पर्यटक रशियन युवतीचा विनयभंग केला. याबाबत युवतीने दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित युवकाविरोधात वेंगुर्ले पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. बारामतीच्या इंदापुरातून चोरलेले तब्बल सात दुचाकी इंदापूर पोलिसांनी आता हस्तगत केल्या असल्याचं बघायला मिळत आहे. दोन लाख अठ्ठावीस हजार किमतीच्या या दुचाकी आहेत आणि या प्रकरणी महादेव उर्फ बापू चितळकर याला पोलिसांनी अटक केली आहे आणि आणखी एकाचा शोध या संदर्भात सुरू आहे. धुळे शहरामध्ये अनधिकृतपणे लॉज आणि कॅफेवर घेऊन जाऊन अश्लील चाळे सुरू होते आणि याबाबत पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी देवपूर पोलिसांनी धाड टाकलेली आहे, कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान कॅफेमध्ये अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पाच वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण करणाऱ्या आरोपीला वरळी पोलिसांनी बारा तासांमध्ये गजाआड केलंय. वरळीच्या प्रेमनगरमधून काल चाळीस वर्षीय आरोपी दीपाली बबलुदास हिनं चिमुकलीचं अपहरण केलं. तिला आज अटक करण्यात आलेली आहे. पोलीस या संदर्भात अधिकचा तपास सध्या करताय. पुण्यामध्ये प्रेयसीने ब्रेकअप केलं त्यामुळे संतप्त झालेल्या प्रियकरानं थेट तिची वाहनं जाळून टाकलेली आहेत. पुण्यातल्या रामटेकडी परिसरातली ही घटना आहे. प्रेयसीच्या दोन दुचाकी या व्यक्तीने पेट्रोल टाकून जाळल्या. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या प्रकरणी वानवडी पोलीस अधिकचा तपासही करतायत.
दुचाकीवरून आलेल्या दोन तोतया पोलिसांनी आता शेतकऱ्याला लुटल्याचा प्रकार पुण्यातील वडगाव डाळ गावात घडलाय. या प्रकरणी नामदेव एकनाथ मांढरे या शेतकऱ्यानं केलेल्या तक्रारीनुसार दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. बोलण्यात गुंतवून शेतकऱ्याजवळच्या सोन्याचा ऐवज पोलिसां आरोपींनी लंपास केलेला आहे. आणि बातमी महत्त्वाची आहे, अर्थातच बातमी हवामानासंदर्भातली आहे, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये तीन ते पाच फेब्रुवारी दरम्यान गारपीट आणि हलक्या पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलाय. सध्या बंगालच्या उपसागरातून ताशी तीस ते पस्तीस किलोमीटर वेगानं आर्द्रतायुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे आणि त्यामुळे राज्याच्या बहुतेक भागात पुढील आठवडाभर ढगाळ वातावरण राहण्याचा देखील अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आता पावसाचा अंदाज वर्तवला जातोय आणि त्या दरम्यानचीच आपण ही मोठी माहिती, मोठी बातमी आपण बघतोय, कारण हलक्या पावसाचा अंदाज सध्या तरी वर्तवला जातोय. तीन ते पाच या दरम्यान गारपिटीची शक्यता आहे. तीन ते पाच फेब्रुवारी या कालावधीमध्ये गारपीट होऊ शकते. मात्र या गारपिटीचा खरं तर शेतकऱ्यांना मोठा फटका बसू शकतो, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर हलक्या पावसाचा देखील अंदाज आहे, मात्र काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता आहे. हलक्या पावसासोबत गारपीट होण्याचा अंदाज आहे. साधारणतः आठवडाभर अशीच काहीशी परिस्थिती राहू शकते.